Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. जय श्रीराम. अयोध्यावरून आलेल्या श्रीराम यांच्या अक्षतांचे काय करायचे व दिवे कोणत्या जागी लावायचे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
22 जानेवारी 2024 सोमवार या दिवशी अयोध्या ह्या पवित्र स्थानी श्रीराम यांच्या राम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे. हा क्षण सर्वांसाठी सर्वात सुंदर ऐतिहासिक होणार आहे. आपल्या सर्वांना अयोध्यावरून श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठेचे आमंत्रण व पवित्र पिवळ्या अक्षता मिळाल्या आहेत. बरेच जणांना प्रश्न आहे की ह्या पवित्र अक्षतांचे काय करायचे. ह्या नुसत्या अक्षता नसून त्या आपल्या घरी श्रीराम यांच्या रूपामध्ये प्रकट झाले आहेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी व आनंद येत आहे. आपल्या घरी श्रीराम यांच्या अक्षता आल्या आहेत ते आपले परमभाग्य समजावे. ह्या अक्षता आपल्याला खूप सांभाळून ठेवायच्या आहेत, कारण की आपल्या श्रीराम यांचा आशीर्वाद मिळाला आहे. अक्षता याचा अर्थ कधीही न संपणारा असा होतो. ह्या अक्षता सांभाळून ठेवा, त्याचा चांगल्या गोष्टींसाठी उपयोग करा. आज आपण पाहणार आहोत की श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी या अक्षतांचे काय करायचे. काही रामभक्त असे म्हणतात की ह्या अक्षता थोड्या आहेत तर कसे काय करायचे, पण चिंता करू नका. त्या अक्षतांमधील एक एक दाणा खूप महत्त्वाचा आहे. आपण ह्या पवित्र अक्षतांचे काय करायचे ते पाहूया. आपण आपल्याला मिळालेल्या अक्षतांपैकी काही अक्षता अशा प्रकारे वापरा व राहिलेल्या अक्षता जपून ठेवा. आपण जेव्हा अयोध्या येथे श्रीराम यांच्या दर्शनासाठी जाताल तेव्हा त्या अक्षता श्रीराम यांच्या चरणापाशी अर्पित करा. अक्षतांपैकी एक दाणा देवासमोर ठेवा, दुसरा दाणा आपण आपल्या स्वयंपाकघरात ठेवू शकता, तिसरा दाणा आपण स्वादिष्ट भोजन म्हणजेच नैवेद्य बनवताना त्याच्यामध्ये वापरा, चौथा दाणा आपण आपले धान्य जेथे ठेवतो तेथे ठेवा, पाचवा दाणा आपण आपल्या तिजोरीमध्ये म्हणजेच आपले धन जेथे ठेवतो तेथे ठेवा. अजून एक महत्त्वाचे, जर आपल्या घरामध्ये मंगल कार्य होणार असेल तर त्यासाठी 2-3 दाणे वापरा. म्हणजेच जर आपल्या मुलाचे किंवा मुलीचे लग्न होणार असेल तर आपण बनवलेल्या अक्षतांमध्ये ह्या पवित्र अक्षता मिसळून मग वाटा. त्यामुळे नवदाम्पत्याला श्रीराम यांचे आशीर्वाद मिळतील.
आपण कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी जाताना कपाळावरती अक्षता लावा, मग घरातून बाहेर निघा, आपले काम नक्की होईल. आता आपण पाहूया की 22 जानेवारी ह्या दिवशी आपल्याला आपल्या घरी दिवाळी साजरी करायची आहे, कारण की आपल्या घरी श्रीराम ह्यांचे आगमन होणार आहे. तेव्हा आपण 5 दिवे लावायचे आहेत. एक दिवा आपण शुद्ध तुपाचा लावायचा आहे, म्हणजेच फुलवातीचा, व बाकीचे आपण दिवे लांब वातीचे लावले तरी चालतील. तसेच आपण मातीच्या पणत्या वापरू शकता, आपण जसे दिवाळीला वापरतो तशा. पहिला तुपाचा दिवा आपण श्रीराम यांच्या मूर्ती किंवा फोटोसमोर लावायचा आहे. दुसरा दिवा आपण आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. दुसरा तुपाचा दिवा असला तरी चालेल. तिसरा दिवा आपण तुळशी वृंदावनाजवळ लावायचा आहे. चौथा व पाचवा दिवा आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला लावायचा आहे. दिवे लावून झाल्यानंतर श्रीराम यांची मनोभावे पूजा अर्चा करावी. नैवेद्य दाखवून सर्वांना वाटावा. आपल्यावर व आपल्या घरावरती श्रीराम यांची नेहमी कृपा राहील. जय श्रीराम. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.